प्रवीण पाटील चिखलीकर लोहा कंधार मतदारसंघाचे तरुण तडफदार युवा नेतृत्व, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सदस्य या समितीवर हे जनतेतून निवडून आले आणि आपला राजकीय दबदबा तयार केला. 2019च्या निवडणुकीत लोहा कंधार मतदारसंघात प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या नावाचे वादळ निर्माण झाले होते. परंतु वडील आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या शब्दाखातीर त्यांनी विधानसभा न लढवण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणूक न ठेवण्याचा निर्णय घेतल्याने त्यांचे राजकीय करिअर 10 वर्ष पाठीमागे जाणार याची जाण असतानाही त्यांनी आमदारकीचा खूप मोठा त्याग केला. आज प्रताप पाटील चिखलीकर हे आमदाराचे तरीही लोक कंधार मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रवीण पाटील चिखलीकर हे समोर असतात. अनेकांच्या सुखदुःखात ते धावून जातात. आमदार साहेब मतदारसंघात नसल्याची प्रवीण पाटील चिखलीकर यांनी त्यांच्या समस्या सोडवतात. आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांची निवडणूक आज होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो, प्रवीण पाटील चिखलीकर हेच या निवडणुकीचे नेतृत्व करत असतात, म्हणून त्यांना मॅनेजमेंट गुरु असेही म्हणतात. आज या मॅनेजमेंट गुरुचा वाढदिवस आहे. प्रवीण पाटील, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शकुंतला ददिवटे, संगीता शेळके, शिवराज बोरकर, व्यंकट गर्जे, प्रल्हाद बोरकर, संदीप पवार, गिरमाजी कांबळे, ज्योतिनाथ गिरकर व समस्त शांतिदूत गोविंदराव पाटील माध्यमिक विद्यालय, कंधार.